तालुक्यातील उर्वरित शेतकरी बांधवांची ज्वारी आणि मक्याची शासकीय खरेदी विनाविलंब त्वरित सुरू करण्यात यावी याबाबत सभापती विक्रम ठाकरे यांनी शेकडो शेतकऱ्यांसमवेत दिनांक 21 डिसेंबर 2020 रोजी मुख्यमंत्री Maharashtra राज्य यांना तहसीलदार Warud यांच्यामार्फत निवेदन दिले. शासनाकडून मका ज्वारी खरेदीकरता ऑनलाईन शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आली. Warud तालुक्यात 788 शेतकऱ्यांनी मका खरेदीकरता नोंदणी केली आणि 105 शेतकऱ्यांनी ज्वारी खरेदीकरता नोंदणी केली. शासनाकडून मका खरेदी सुरू होऊन 121 शेतकऱ्यांची मका खरेदी करण्यात आली व 667 शेतकरी मका खरेदीच्या प्रतीक्षेत आहे आणि मका शेतकऱ्यांच्या घरी पडून आहे. तसेच शासकीय दर आणि खाजगी दर यामध्ये जवळपास 1000 रुपयांचा फरक आहे. शासनाने खरेदी बंद केल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शेतकऱ्यांनी आजपर्यंत शासकीय खरेदीसाठी मका ज्वारी घरी राखून ठेवली आहे. अचानक शासनाने मका खरेदीचे नियोजित उद्दिष्ट पूर्ण झाले असल्याचे सांगून खरेदी बंद केली. ही बाब शेतकऱ्यांवर अन्याय करणारी आहे. याकरिता Warud तालुक्यातील शिल्लक असलेले 667 शेतकऱ्यांचा मका आणि 105 शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी विनाविलंब त्वरित करण्यात यावी यासाठी Maharashtra प्रदेश युवक काँग्रेसचे महासचिव तथा Warud पंचायत समितीचे सभापती विक्रम ठाकरे यांच्या नेतृत्वात Warud तालुका काँग्रेसद्वारा मुख्यमंत्री Maharashtra राज्य यांना तहसीलदार Warud यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी Maharashtra प्रदेश युवक काँग्रेसचे महासचिव तथा Warud पंचायत समितीचे सभापती विक्रम ठाकरे, Warud तालुका काँग्रेसचे अध्यक्ष बाबाराव बहुरूपी, मोर्शी विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष मनोज इंगोले, amravati जिल्हा काँग्रेस सेवादलचे सरचिटणीस सुधाकर दौड, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अजय नागमोते, खरेदी विक्री संघ वरुडचे अध्यक्ष राजेंद्र पाटील, Warud शहर काँग्रेसचे राहुल चौधरी, Warud शहर काँग्रेस सेवादलचे अध्यक्ष मनीष कुबडे, Warud तालुका काँग्रेस सेवादलचे अध्यक्ष नरेंद्र पावडे, पंचायत समिती सदस्य तुषार निकम, Warud शहर महिला काँग्रेस अध्यक्षा सविता काळे, Warud तालुका महिला काँग्रेस अध्यक्षा कोमल पांडव, Warud तालुका काँग्रेस सेवादलाच्या अध्यक्ष रंजना मस्की, शैलेश ठाकरे, गोपाल सोरगे, वैभव पोद्दार, प्रफुल्ल जंगले, मकसूद पठाण, मुकेश देशमुख, प्रदीप पवार, बाबाराव भोंड, अनुप नागमोते, गणेश खर्डे, शम्मू काझी, बाबा गडलिंग, दिनेश खेरडे, सुरेश कडू, विकास ठाकरे, जनार्दन घोरपडे, सुनील पाटील, कैलास वानखडे यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी आणि असंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते.
नमस्कार. आम्ही या ठिकाणी सन्माननीय आमचे Warud तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबाराव काकाजी बहुरूपी यांच्या नेतृत्वात या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायसाठी आलेलो आहे. आमची मागणी या ठिकाणी अशी आहे की आमच्या Warud तालुक्यामध्ये मका आणि ज्वारी म्हणजे ज्वारीची तर खरेदीच या ठिकाणी झालेली नाही आहे. जवळपास 105 कास्तकारांनी ज्वारीच्या खरेदीसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि जवळपास 788 कास्तकारांनी या ठिकाणी मका खरेदीसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं होतं. त्यातल्या जवळपास 121 कास्तकारांचा मका या ठिकाणी खरेदी झालेला आहे. म्हणजे जवळपास 500 ते 600 कास्तकार तसेच या ठिकाणी मका विक्रीपासून या ठिकाणी शासनाची जी खरेदी आहे त्याच्यापासून वंचित राहिलेले आहे आणि ज्वारीची खरेदी अजूनपर्यंत आपल्या तालुक्यात या ठिकाणी चालू झालेली नाही आहे. आणि आपण जर प्रायव्हेट ठिकाणी जर विकायला गेलो तर जवळपास 1000 रुपयाचा या ठिकाणी फरक आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी प्रशासनामार्फत या ठिकाणी जे खरेदीवाले हे आहे त्यांना एक कळू इच्छितो, जर आमच्या Warud तालुक्याची मका आणि ज्वारीची जर खरेदी चालू झाली नाही तर आम्ही रस्त्यावर सगळ्या कास्तकारांना घेऊन उतरल्याशिवाय राहणार नाही आणि याची पुढची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
Rupesh Pande, Vidarbha news, Warud.